आणि विषय म्हणजे ती काही पडत नाही, तिला सुरुंग बिरुंग लावली ती देवस्थान इथंच.
लोक जेव्हा कृष्णा नदीचं पाणी कमी होतं तेव्हा ह्या पठारावरती शेती करतात. मी जे समोर कमान बघताय ती ही कमान 100% तुम्हाला सांगतो रायगडच्या नगारखान्याच्या दरवाजासारखी दिसेल. द्वाराच्या वरती अशा प्रकारची एक खोली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अगदी राज्याभिषेक जवळ आला असताना 24 एप्रिल 1674 रोजी केंजळगड स्वराज्यात आणला. तसेच आजूबाजूचे अनेक किल्ले स्वराज्यात आणले. यावेळी खावली गावाच्या आई नवलाई देवीचे दर्शन छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतल्याचे उल्लेखही इतिहासात सापडतात. खावली गावातील नवलोजी शेलार, रेनावडे व आसरे गावातील सुभानजी सनस, केदारजी सनस, राजाजी सनस, शिवसरदार पिलाजीराव सनस यांचाही शिवकाळाशी जवळचा संबंध येतो.
गुरं चरायला आणली, गाय म्हशी काही आणि काही लोकांची बघा गावातली बी गुरं इथं बरीच असतात.
आणि कमानीविषयी काय, मंदिराच्या विषयी माहिती?
कमानीविषयी म्हणजे ती काही पडत नाही, तिला सुरुंग बिरुंग लावली ती देवस्थान इथंच आहे. हे आपले निशिंची मूर्ती बसवलेली आहे की आहे ते या साईडला सगळी कमानीच्या आतमध्येच.
हां, किती जुनं असेल तरी काय हे वर्ष?
हे आता धरणच्या टायमाला ते बरं आहे केलेलं आहे.
बरं बरं, म्हणजे धरणाच्या वेळेस इकडं आणलं ना, म्हणजे हे खूप जुनं आहे, शिवाजी महाराजांच्या काळापासून असेल ना?
हा, त्रिकुंड मंदिर उचलून इकडं जो नाही ते शिवाजी गावचं काळ अगोदर हे काय रोहिडेश्वरला वरती नाही का ते शिवाजी शपथ घेतली वरती रोहिडेश्वरला.
खूपच आधी. हां हां हां, बरं बरं बरं. तुमचं नाव सांगा पूर्ण.
लक्ष्मण रामचंद्र सनस.
बरं बरं बरं, चालतंय चालतंय.
आणि नवलाचं मंदिर त्या साईडला आहे आणि ह्या साईडला वरदानी मातेचं असं आहे.
हां, आत्ता सध्या कृष्णा नदीला पाणी नाही आहे. तुम्ही जर बघितलं तर हे खावली गाव आहे. पूर्ण म्हणजे माळरानासारखी अवस्था झाली. पण इथं कृष्णा नदीच्या पाण्यानं पूर्ण हे माळरान भरलेलं असतं. पण लोक जेव्हा कृष्णा नदीचं पाणी कमी होतं तेव्हा ह्या पठारावरती शेती करतात. तिथूनच आपण आता वरती चाललो आहे. तर तुम्ही जे समोर कमान बघताय ती ही कमान 100% तुम्हाला सांगतो रायगडच्या नगारखान्याच्या दरवाजासारखी दिसेल. महादरवाजा जो नगारखाना होता आपला रायगडचा, श्रीमान रायगडचा, त्या रायगड कमानीसारखाच हा आपल्याला ही कमान आपल्याला बघायला मिळते. असाच सेम दरवाजा आहे हा.
काय माहीत नाही, पण इतिहास काय सांगत असेल ह्या गोष्टीचं सांगता येत नाही. इथे काही प्राणी पण आलेत बघा चरायला. जेव्हा धरणाचं काम झालं तेव्हा हे मंदिर पूर्णतः पाण्यामध्ये गेलं. पुनर्स्थापना म्हणजे ज्या मंदिराची झाली ती खावली गावामध्ये म्हणजे एकदम रस्त्यालगत ते मंदिर तिथे आहे. हे नवलाई देवीचं सर्वात जुनं असं मंदिर आपल्याला समोर बघायला मिळते. आता या नगरखान्याच्या एकदम म्हणजेच नगरखानाच म्हणा तुम्ही, पण मंदिराच्या या मुख्य प्रवेशद्वाराच्या जेव्हा जवळ आपण जायचा प्रयत्न करतोय, तुम्ही जर जवळून हा पूर्ण दरवाजा पाहिलात, अक्षरशः तुम्हाला सांगतो हे खूप पुरातन मंदिर असेल. या मंदिराच्या जेव्हा आपण जवळ जाण्याचा प्रयत्न करतोय, खूप हे रिस्की आहे, कारण इथं भरपूर प्रमाणात अशी झाडी आपल्याला बघायला मिळते. पण तुम्ही जेव्हा या मंदिराच्या बाहेर बघाल तर अशा प्रकारचा चौथरा तयार केलेला आहे आणि इथे हत्तीचं शिल्प कोरलेलं आहे. त्याचबरोबर इथं कमलपुष्प आहे. परत इथे जे दोर अडकवले जातात त्याला कडी अशा पद्धतीची बसवली गेलेली आहे. हे छोटे खाणी दिवाळी आहे, दिवाळ आहे. त्याचसोबत इथं गणपतीचा पूर्ण एक मूर्ती तिथे दगडामध्ये कोरलेली आपल्याला बघायला मिळते. हा संपूर्ण दरवाजा आत्ता सध्या बघायला मिळतो. त्याचबरोबर आता आपण आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला जेव्हा आतमध्ये जातो तेव्हा आपल्याला अशा प्रकारच्या विरगळी पाहायला मिळतात. ह्या खूप पुरातन अशा विरगळी आपल्याला बघायला मिळतात. शिल्प कोरलेला आपल्याला आतमध्ये आल्यानंतर शिल्प कोरलेला हा दगड बघायला मिळाला आहे. या दगडावरती कोणते शिल्प असेल हे काही सांगता येणार नाही, पण हे याच्यावरती सहसा कासव कोरलेलं असतं. त्याचबरोबर हे मंदिराची जागा होती ज्या ठिकाणी हे मंदिर उभारलं गेलं होतं. मंदिराच्या जेव्हा नगरखान्यातून म्हणजे ज्या दरवाजातून आपण आतमध्ये आलो, आतमध्ये आल्यानंतर पुन्हा परतीच्या वाटेला जेव्हा आपण जात होतो त्याच वेळेस आपल्याला अशा पद्धतीचं वरती म्हणजे आपल्या ज्या ह्या नगरखान्यासारखं दिसणारं हे जे काही महाद्वार आहे त्या द्वाराच्या वरती अशा प्रकारची एक खोली आहे. तिकडे जाण्याचा कोणता मार्ग होता ते काही दिसत नाही आहे, पण इकडे सुद्धा काही भित्तिचित्र कोरलेली आपल्याला बघायला मिळतात.
जरी हे मंदिर म्हणजे ही मंदिराची वास्तू पाण्यामध्ये असेल तरी या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर म्हणजे जेव्हा कृष्णा नदीचं पाणी आटलं जातं किंवा पाणी खाली गेलं जातं त्यावेळेस या मंदिराची आजूबाजूचं तरी संवर्धन होणं गरजेचं आहे. खरं तर गावातील या लोकांनी किंवा इथल्या स्थानिकांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. खूप प्रमाणात अशी झाडी आहे, ती झाडी जर काढली तर लांबून येणाऱ्या व्यक्तींसाठी हे मंदिर आपल्याला बघायला मिळू शकतं. लोकांना, आपल्या गावातील लोकांना, आपल्या आजूबाजूच्या गावातील लोकांना तसेच या ऐतिहासिक वास्तूंना लोकांसमोर आणण्याचं काम indianfirasti हे कायम करत राहील. 25,000 सबस्क्रायबर झाल्याबद्दल आणि 25,000 सबस्क्रायबर केल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप आभार. आणि इथून पुढे indianfirasti ही एक मोहीम असेल जी लोकांपर्यंत चांगल्या काहीतरी गोष्टी पोचवण्याचं, भारतीय कला, भारतीय संस्कृती लोकांपर्यंत मांडण्याचं आणि गावाकडची संस्कृती लोकांपर्यंत मांडण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद.